म्हणतो तो खरंच विकास आहे का विनाशाकडे चाललो आपण? एक साधं उदाहरण उदाहरण तुम्हाला देतो. अं, मुंबईचंच मी परत उदाहरण देईन की मुंबईमध्ये आज देखील ट्वेंटी फोर सेव्हन ज्याला म्हणतो तसं पाणी देऊ शकत नाही, कारण लोकसंख्या आणि पाणी यांचं प्रमाण हे व्यस्त आहे. त्याच्यासाठी आणखीन पाण्याची गरज ही लागते आणि म्हणून दोन मोठे तलाव गारगाई आणि पिंजाळ हे आम्ही बांधू असं वचन मी माझ्याही महापालिकेच्या निवडणुकीच्या वचननाम्यात दिलेलं होतं आहे. आणि मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी म्हटलं अरे ते आता आपण पूर्ण केलं पाहिजे, कारण एक तलाव आम्ही बांधला ज्याला आपण आम्ही हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचं नाव दिलं मध्य वैतरणा. आणि मी जेव्हा प्रेझेंटेशन घेतलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे तलाव करण्यासाठी किमान पाच ते सहा लाख झाडं ही मारावी लागणार, म्हणजे जंगल कापलं जाणार. मग हे धरण आपण बांधतोय खरं, पण आपण निसर्ग उद्ध्वस्त करतोय. आपण जिकडे कॅचमेंट एरिया म्हणतो तिथे हे धरण बांधतो. आता त्याला कॅचमेंट एरिया का म्हणतो? तर तिकडे पाऊस पडतो. तिकडे पाऊस का पडतो? तर तिकडे झाडं आहेत. आता ती झाडं कापल्यानंतर कालांतराने पाऊस तिकडे पडायचा वाढेल का कमी होईल आपल्याला माहिती नाहीये. आणि मग त्याला पर्याय म्हणून मी डिसॅलिनेशन ऑफ वॉटर, म्हणजे मुंबईला समुद्र किनारा आहे मोठा, समुद्राचं पाणी आपण पुराणात ऐकलं अगस्तीने समुद्र प्यायला होता, अगस्ती ऋषीने, आपण का नाही प्यायचा? जगात इतरत्र प्यायला जातो पाणी ते. तर समुद्राचं पाणी निक्षारीकरण करून पिण्याचा प्रकल्प मी गो अहेड दिला होता. आणि ते सुद्धा पाणी साधारणतः रोज मुंबईतला मुंबईला तानसा तलावातनं जेवढं मिळतं चारशे एम एल डी तेवढं पाण्याचा मी पायलट प्रोजेक्ट गो अहेड दिला होता. त्याचा अजूनही टेंडर निघालेला नाही, तो प्रकल्प गुंडाळला गेला. जर माझं सरकार राहिलं असतं तर माझ्या अंदाजाने या डिसेंबर पर्यंत मुंबईला समुद्राचं पाणी आपण देऊ शकलो असतो. ठीक आहे, आता ह्याचं कोणतरी म्हणेल समुद्राचं पाणी महाग पडेल आहे, समोरासमोर जर तुलना केली तर ते समुद्राचं पाणी हे महाग आहे, पण तलावाचं पाणी जे आहे त्याच्यामध्ये जे काय पर्यावरण मारलं त्याची किंमत तुम्ही मोजणारच की नाही, त्याची किंमत कोण मोजणार? तर तसंच आपण विकास म्हणून जे काय म्हणतोय जंगल, आता जसं मेट्रोचे स्टेशन आरेचं जंगल तोडण्याची गरज नव्हती, त्याला आम्ही पर्याय दिला होता. आता तीही जागा घेतली आणि जिथे आम्ही सुचवलेली तीही जागा घेतली. तर जसं मुंबईचा मी विचार करू शकतो कारण मी मुंबईकर आहे, पुण्यामध्ये आलो आणि पुण्याचं आता तेव्हा पुण्यामध्ये तेव्हा दादागिरी होती, आता माहित नाही मला दादागिरी आहे का मोडून काढले, त्याच्यामुळे मी म्हणजे पुणेकरांची मी माफी मागतो की मी तेव्हा पुण्याकडे तेवढं लक्ष देऊ शकलो नव्हतं, कारण बाबा तुम्ही चालले. तरी देखील जेव्हा कोरोना वाढला तेव्हा मी पुण्यात एकदा आलो होतो आणि सगळ्या महापालिका अधिकाऱ्यांची बैठक घेऊन माझ्या मी सूचना केल्या होत्या. आता हा विचार केला पाहिजे की नुसती घरं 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 बांधतोय आपण, पण सुविधा, कारण आता मुंबई काय, Pune काय, बँगलोर काय, ही सगळी ट्रॅफिक जाम मध्ये आता मरायला लागलेली शहर आहे.
आणि ट्रॅफिक जाम मध्ये तुम्ही इलेक्ट्रिक व्हेकल आणा का इथेनॉल आणा. आता इथेनॉल आणल्या तर परत त्याचं वेगळं एक आता हे सुरू झालेलं आहे, इथेनॉल कोणासाठी कोणा कशासाठी. पण व्हेकल आणल्यानंतर गर्दी तर होणार, होत- होणार ना, ट्रॅफिक जाम तर होतोय.
तर आता लक्ष घालणार की नाही? तुम्ही सांगितलं की पुण्यात लक्ष नव्हतं घातलं पुण्याच्या.
आज बऱ्याच वर्षानंतर तुम्ही मला बोलवलेलं आहे. असं जर का बोलवायला लागणार तर मी पुण्यात नक्की लक्ष घालेन प्रेमाने.
फिरा फिरा.
साहेब, महापालिकेची निवडणूक महापालिकेची निवडणूक आली आहे.
तुम्ही आता
मुंबई शहराकडे कसं लक्ष आहे, तसं पुण्यामध्ये शिवसेनेची ताकद दिसत नाही.
शिवसेनेची ताकद आहे, पण मी तुम्हाला म्हटलं तसं की आतापर्यंत आम्ही युती आणि आघाडीचे बळी ठरलो. त्यावेळेला सुद्धा युती म्हणून आम्ही अं, पुण्याकडे दुर्लक्ष केलं, त्याच्याबद्दल मी सांगितलंच ना, मी पुणेकरांची माफी मागतो. पण जर पुणेकरांना पाहिजे असेल तर पूर्ण ताकदीने मी शिवसेना इकडे काम करायला लागेल. पण हे पुणेकरांनी ठरवायचं. आणि तुम्ही जर का आता जसं म्हणाला की प्रेमाने बोलवलं, मी येईन पुण्यात. मी पु- पुन्हा नाही, मी पुण्यात येईन.
राहुल सर, राहुल सर.
विद्यमान मुख्यमंत्र्यांनी शपथविधी झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी असं म्हटलं की महाराष्ट्रातली राजकीय संस्कृती बिघडली आहे.
कोण म्हणाल?
विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असं जाहीरपणे म्हणाले की मला ती सुधारायची.
मग यायची नव्हती शपथ, त्यांनी शपथ घेतली म्हणून बिघडली.
माझा प्रश्न माझा राजकीय प्रश्न असं म्हणणं आहे त्यांचं की राजकीय संस्कृती महाराष्ट्रातली बिघडली, मला सुधारायची, विरोधकांकडून काही अपेक्षा करतो.
<laughs>
तुमचं हे जे राजकीय वातावरण महाराष्ट्रात दूषित झालं, त्याच्यामध्ये संजय राऊत यांचा किती वाटा आहे असं तुम्हाला वाटतं आणि विद्यमान मुख्यमंत्र्यांबद्दल तुमचं आकलन?
संजय राऊत सकाळी जे बोलतात ते जर मुख्यमंत्री ऐकतील आणि तसं वागतील तर त्यांना मदत होईल त्यांच्या हेतू हेतू साध्य करायला. आणि मुख्यमंत्र्यांबद्दल मी प्रामाणिकपणे बोलतो, ह्याच्यात मी कुठेही आकसाने बोलत नाही, कारण मी कोणाला शत्रू नाही मानत. अगदी मोदीजींना सुद्धा मी शत्रू मानत नाही, कारण ती माझी संस्कृती नाही. ते मला कोण मानत असेल शत्रू तर तो त्यांचा मुद्दा आहे. देवेंद्र फडणवीसांना मी देखील आज केवळ विरोधक म्हणून बोलत नाही, पण आज देवेंद्र फडणवीस हे हतबल झालेले आहेत. कशासाठी हतबल आहेत मला कल्पना नाही. खरं तर पाचवी बहुमत आहे, अनेक वर्षानंतर एवढं बहुमतातलं सरकार आणि त्या सरकारचे मुख्यमंत्री ते आहेत, केंद्र सरकार त्यांच्या पाठीशी आहे. एवढं एवढं पाठबळ असलेला मुख्यमंत्री हतबलतेने का वागतायत हेच मला कळत नाही. याचं कारण असं की खुलेआम भ्रष्टाचार चाललाय. आम्ही गेल्या विधिमंडळाच्या अधिवेशनात पुराव्यानिशी काही मंत्र्यांची प्रकरणं उघडकीस आणली, पण त्याच्यावरती कारवाई करायला मुख्यमंत्री धजत नाही. कशी तुम्ही संस्कृती सुधारणार? महापालिकेच्या अधिकाऱ्यांना अटक होते, पण ज्यांच्या खोलीमध्ये पैशाच्या बॅगा दिसतायत त्यांना मुख्यमंत्री मंत्रिमंडळातून काढत नाहीत, ज्यांचे डान्स बार आहेत त्यांना काढत नाही. कसे मुख्यमंत्री सुधारणार संस्कृती? ड्रायव्हरच्या नावाने अं, शेकडो एकर जमीन मिळते, दारूचे परवाने मिळतात, का सुधरत नाहीत मुख्यमंत्री संस्कृती?
एक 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 मिनिट पूनम थांबले.
हिंदी सक्तीला आपण विरोध केला.
हो, एक मिनिट पूनम.
एक एक मिनिट.